आज आपल्या स्टुडिओमध्ये, Birsa Kranti Dalच्या स्टुडिओमध्ये Birsa Kranti Dal राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दशरथजी मडावी उपस्थित झालेले आहे. मडावी सर, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, जय बिरसा.
जय बिरसा. महाराष्ट्रात सध्या आदिवासींचा निधी हा लाडक्या बहिणीकडे वळवल्या जात आहे आदिवासी विकास विभागाचा. ही चर्चा महाराष्ट्रभर गाजत आहे. त्यानिमित्तानं आज सर मी आपल्याला काही प्रश्न विचारतो. आदिवासी खात्याची निर्मिती कशी झाली आहे याबद्दल आपण आम्हाला थोडक्यात अवगत करावे.
आज अतिशय उत्तम प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. खरं म्हणजे आदिवासी खातं हे यापूर्वी स्वतंत्र नव्हतं. ते खातं समाज कल्याणमध्ये ते निगडीत होतं. आणि मग समाज कल्याणचा विभाग जो आहे तो SC ST या दोन्ही समाजाच्या संदर्भामध्ये काम करत होता. पण काही वर्षांनी ते जाणवलं की हे सगळं दोन्ही काम करताना आदिवासी विभाग मात्र वंचित राहतो आहे मोठ्या प्रमाणामध्ये, आणि यांच्या समस्याही वेगळ्या आहे, यांचं कल्चर वेगळं आहे, आणि म्हणून यांच्याकरता स्वतंत्र खातं निर्माण केलं पाहिजे, स्वतंत्र व्यवस्था निर्माण केली पाहिजे असं आपल्या सरकारला वाटलं. आणि मग 1972मध्ये पहिल्यांदा समाज कल्याणच्या विभागाअंतर्गत आदिवासी संचालनालय हे सुरू केलं. आणि ते सुरू केल्यानंतर मग पुढे त्यांनी त्याच्यामध्ये 22 एप्रिल 2083 रोजी त्यांनी आदिवासी विभागाची स्वतंत्र निर्मिती केली समाज कल्याणच्या अंतर्गत. आणि पुढे जाऊन 1984ला हे आदिवासीचं आयुक्तालय हे स्वतंत्रपणे तयार करण्यात आलं. आणि तिथून पुढे आदिवासीचा विभाग स्वतंत्रपणे काम करू लागला करमदे. आणि 1986 पासून आदिवासींचा बजेट जे आहे हे स्वतंत्रपणे आदिवासींना बजेट देण्याची पद्धती सुरू झाली.
आणि ती यासाठी सुरू झाली कारण जेव्हा हे खातं निर्माण झालं स्वतंत्रपणे, तेव्हा सरकार, राज्यकर्त्यांनी आदिवासी मंत्र्याला किंवा आदिवासी समाजाला हे अभिवचन दिलं होतं की तुम्हाला जे महाराष्ट्राचं बजेट असेल त्या बजेटमधनं तुम्हाला तुमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात तुम्हाला बजेट दिल्या जाईल, आदिवासींना बजेट दिल्या जाईल, असं 86 पासून सांगितलं. म्हणजे 84ला जेव्हा सुरू झालं, पण बजेट 86 पासून सुरू झालं, तेव्हापासूनच त्याला सांगितलं. परंतु आत्तापर्यंत एकाही वर्षी आदिवासींच्या लोकसंख्येच्या प्रमाणात कधीही निधी आदिवासींना मिळालेला नाही.
आदिवासीचं स्वतंत्र बजेट असते.
असते आणि तरीही आदिवासींना स्वतंत्र निधी मिळत नाही. मी फार तुम्हाला जुनं सांगत नाही. मागच्या 2024 मध्ये अजित पवारांनी बजेट मांडलं. आता 2025 मध्ये अजितदादांनी बजेट मांडलं अलीकडच्या काळामध्ये. आता 2025-24ला जे अजितदादांनी बजेट मांडलं महाराष्ट्राचं, ते तेव्हा त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचं बजेट हे 6,13,000 कोटीचं आहे महाराष्ट्राचं बजेट. मग जर आम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणात जर बजेट पाहिजे आदिवासींना, तर आमची लोकसंख्या इथे 9.35 आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही 0.35 सोडून देऊ, पण 9% आम्ही आहो. जर 6,13,000 कोटीमधनं आम्हाला 9% म्हणजे किती पाहिजे? आम्हाला 6 9 54,000 कोटी पाहिजे. 54,000 कोटी आदिवासींच्या वाट्याला येतात, पण आम्हाला तेव्हा दिले 15,400 कोटी मागच्या वेळेस. म्हणजे किती तुमची लोकसंख्या कुठे, तुमचं बजेट किती पाहिजे, पण तुम्हाला दिल्या किती जात आहे. आता ह्या 2024 मध्ये अजितदादांनी सांगितलं की या 2025 मध्ये 25चं बजेट हे 7 लाख कोटीचं आहे, 7 लाख हजार कोटींचं. आता त्याच्यामध्ये आम्हाला किती पाहिजे 9% म्हटलं तर 63,000 कोटी पाहिजे, पण आम्हाला दिले साधारणतः 21,000 कोटी. बरं दिले, दिल्यानंतर यांची काम करण्याची पद्धती कशी आहे? काम करण्याची पद्धती अशी आहे, मी यांच्यावरती अनेकदा आक्षेप घेतोय, अनेक वर्षापासून घेतोय. यांची काम करण्याची डिपार्टमेंटची पद्धती अशी आहे की जो काही निधी यांना येतो तो निधी हे 80% त्यातली रक्कम हे एरिया डेव्हलपमेंटवर खर्च करतात आणि 20% रक्कम हे मग आस्थापना असेल किंवा तुमच्या छोटे छोटे उद्योग असेल, छोट्या छोट्या योजना असेल, त्याच्यावर खर्च करतात. आता 80% रक्कम जर तुमची एरिया डेव्हलपमेंटवरती गेली, तुमच्या हातात उरते किती? 20%. आणि त्या 20 टक्क्यामध्ये आदिवासींचा विकास होणार आहे का?
ते आस्थापनावर खर्च केला जाते ना.
म्हणजे आणखी वेगवेगळ्या याच्यावरती खर्च केला जातो. आणि 80% जो एरिया डेव्हलपमेंट म्हणतो, एरिया डेव्हलपमेंट म्हणजे काय? तर एरिया डेव्हलपमेंट जो आदिवासी क्षेत्र असेल असं हे समजतात. कारण 1950ला आपल्याकडे राष्ट्रपतीच्या सहीने शेड्यूल एरिया डिक्लेअर झाली, भारतभर झाली, त्यातले महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे. आणि त्याच एरियांमध्ये पेसा ऍक्ट लागू होतो आणि त्या एरियाला हे आदिवासी क्षेत्र म्हणतात. आणि त्या क्षेत्रामध्ये जे काही तुम्ही बांधाल, जणू रस्ते बांधाल तर खर्च आदिवासी डिपार्टमेंट करेल, त्या ठिकाणी शाळा बांधाल खर्च आदिवासी डिपार्टमेंट करेल, त्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा कराल, दवाखाने बांधाल, डिपार्टमेंट आदिवासी डिपार्टमेंटकडून पैसा घेतला जातो. म्हणजे त्या एरियामध्ये जे जे तुम्ही डेव्हलपमेंटचं काम कराल, तलाव खोदाल, धरणं बांधाल, ते आदिवासीचा पैसा तो, त्याला ते एरिया डेव्हलपमेंट असं म्हणतात. आणि याच्या पाठीमागे त्यांची भूमिका काय आहे की एरिया क्षेत्र डेव्हलप झालं तर समाज डेव्हलप होईल.
आपण त्या त्या क्षेत्रातले लोक सर्वात रस्त्याचा उपयोग सर्वच लोक घेत असतात, तिथले सर्व दवाखान्याचा उपयोग इतर सुद्धा लोक घेत असतात.
तर त्याच्यामुळे जणू काही असं समजतात की दवाखाने आदिवासी क्षेत्रामध्ये बांधले म्हणजे त्या ठिकाणी फक्त आदिवासी त्या दवाखान्यात जातील किंवा रोड बांधले तर केवळ आदिवासीच्याच गाड्या त्या रोडवर चालतील, असं तर काही नाही आहे.
आता मी ऐकत आहे की आदिवासी विकास विभागाचा निधी हा इतरत्र वळवल्या जात आहे, म्हणजेच लाडक्या बहिणींकडे वळवल्या जात आहे. असा निधी वळवता येतो का आणि हे खरं आहे का?
हा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे खरं म्हणजे, कारण या संदर्भामध्ये आदिवासी खात्यांचा पैसा इतरत्र वळवू नये असे खरं म्हणजे केंद्र सरकारचेही निर्देश आहे, नीती आयोगाचे निर्देश आहे. आणि आपण तर अनेक वर्षापासून सरकारकडे मागणी करतो आहे की ज्या पद्धतीनं आंध्र बिल तयार झालं, कारण आंध्र बिल हे फार उत्कृष्ट आणि आदर्श उदाहरण आहे. कारण आंध्रामध्ये त्याने तो कायदाच केला की SC STचं जे बजेट आहे त्या बजेटमधला एकही पैसा इकडे तिकडे खर्च केल्या जाणार नाही. समजा जो त्या वर्षी जर तो अखर्चित राहिला, म्हणजे पूर्ण खर्च करू शकले नाही, काही पैसा उरला, तर तो पैसा सुद्धा पुढच्या वर्षी त्याच समाजावर किंवा त्याच बजेटमध्ये तो इन्क्लूड करून पुढे तो खर्च करावा, अशी त्यामध्ये तरतूद आहे. पण आपल्याकडे आपण अनेकदा ही मागणी करून सुद्धा आंध्र बिलाच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्येही तो कायदा व्हावा, जेणेकरून आदिवासी किंवा अनुसूचित जाती SC आणि STचा बजेटमधला पैसा हे इतरत्र वळवल्या जाऊ नये. पण आता दुर्दैवानं आपल्या असं आज जे मला चित्र दिसते, या सरकारने लाडक्या बहिणी ही योजना, आता ही योजना म्हणजे काय, ही योजना आहे का?
ही योजनाच नाही आहे मुळात. हे निवडणुकीसाठी दिलेलं प्रलोभन आहे, प्रलोभन आहे खरं म्हणजे. आणि म्हणून या लोकांना जिंकले तर खरं, पण यांना प्रश्न पडला की हे चालवायची कशी पुढे, कारण 1500 वरून ते 2100 वर आले. ते 1500 देऊ शकत नाही, ते 2100 कुठून देतील? आणि मग असं असताना यांच्यासमोर दोन खाते प्रामुख्यानं जे समाजाकरता आहे आणि म्हणून त्यांनी या दोन खात्यावरती डल्ला मारायचं सुरू केलं. त्यामध्ये एक अनुसूचित म्हणजे समाज कल्याण विभाग आणि दुसरा आदिवासी विकास विभाग. आणि या दोन्ही विभागाचे बजेटमध्ये या लोकांनी 3000 कोटी, आदिवासी विभागाचे 3000 कोटी आणि समाज कल्याण विभागाचे 3500 कोटी याने अशी तरतूद करून ठेवली की हे पैसे आपल्याला इकडे कसे वळते करता येईल अशा पद्धतीनं. आणि आदिवासी खात्याचे तर म्हणजे 3000 कोटी यांनी अशी वळते करून ठेवले. आणि त्यातले आतापर्यंत जसं आता मागचा हप्ता यांनी घेतला 335.70 कोटी, म्हणजे 335 कोटी 70 लाख रुपये यांनी आता वळते केले. हा त्यांचा तिसरा हप्ता होता. म्हणजे आतापर्यंत 1000 कोटी यांनी आदिवासीच्या खात्यातून घेतलेले आहे खरं सांगायचं म्हणजे. आणि हा आदिवासी समाजावरती प्रचंड मोठा अन्याय आहे. जर तुम्हाला योजना राबवायची आहे तर तुम्ही वेगळी पद्धतीने राबवा ना, तुम्ही आमच्या पैशावर डल्ला का मारताय? मला आनंद याचा आहे की समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट हे संतापून बोलले, कारण त्या दिवशी महसूल मंत्री बावनकुळे असं म्हणाले की असं काहीच झालेलं नाही, हे कुठल्याही खात्याचे पैसे इकडे वळते केले नाही. जर वळते केले नसते तर समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट एवढे संतापून बोलले असते का की तुम्हाला जर समाज कल्याणचा विकास करायचा नसेल तर खातच बंद करून टाका. एक तुमचा मंत्री असा म्हणतो, म्हणजे याचा अर्थ त्याला माहीत आहे त्याचे पैसे तुम्ही वळते केले. आदिवासी मंत्री बोलत नाही,
बोलायला काही तयारच नाही.
आदिवासी मंत्र्यांना बोलायला पाहिजे, म्हणजे आपला तो प्रश्न आहे की आदिवासी मंत्री चूप का, आदिवासी मंत्री मुका का?
मूंग गिळून. बरोबर
त्यांनी बोलायला पाहिजे, याच्या विरोधात आपला आवाज उठवायला पाहिजे. का कदाचित त्यांना भीती आहे का की बोललो तर फडणवीस माझं मंत्रिपद काढून घेईल म्हणून? अशी जर त्यांना भीती वाटत असेल तर त्यांनी आवाहन करावं जनतेला, जनता त्यांच्या पाठीमागे उभी राहील ना मोठ्या प्रमाणामध्ये. पण आदिवासींचा पैसा इतरत्र वळवल्या जाऊ नये, हा आदिवासी निधी जो आदिवासी समाजावरच खर्च झाला पाहिजे, अशी आपली या निमित्तानं मागणी आहे खरं.
हा आदिवासींचा जो निधी आहे हा तिसऱ्यांदा लाडक्या बहिणीकडे वळवण्यात आलेला आहे. त्यामुळं आदिवासी समाजात एक उद्रेक निर्माण झालेला आहे. काही लोकांनी त्याचा निषेध केलेला आहे, काही ठिकाणी आंदोलन करत आहे. आपण एक Birsa Kranti Dalाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आपण आपल्या Birsa Kranti Dalाच्या वतीनं असं काही पाऊल उचलणार आहे का?
नाही, मी आता या संदर्भात असं ठरवलेलं आहे की आदिवासी मंत्री या संदर्भात काही करू शकत नाही, आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून या 9 जून नंतर आपण एक तारीख निश्चित करणार आहोत आणि सगळ्या महाराष्ट्राच्या कलेक्टर ऑफिसवरती आम्ही एक दिवसाचं याच्या विरोधामध्ये धरणे देऊ आणि मुख्यमंत्र्यांना सगळ्या जिल्ह्यातून या संदर्भातलं निवेदन जाईल की बाबा रे, आदिवासीच्या खात्यातून पैसा काढू नका, हा गुन्हा आहे. मी केवळ तुम्ही अपराध नाही, केवळ त्याला तुम्ही तडजोड करता अशातला मुद्दा नाही आहे. ते एका मागासलेल्या समाजाला जो अजूनही जंगलामध्ये आहे मोठ्या प्रमाणामध्ये, अशा समाजाचा निधी तुम्ही खाता, अशा समाजाचा निधी तुम्ही पळवता, हा गुन्हा आहे. खरं म्हणजे मानवतेवरती हा गुन्हा आहे. हा गुन्हा तुम्ही करू नये. तुम्हाला जर लाडक्या बहिणींना पोसायचं आहे तर पोसा, आमचं काही म्हणणं नाही आहे, पण त्यासाठी वेगळ्या निधीची उपलब्धता करा, आदिवासीच्या खात्यातून का? एकतर आदिवासी इतक्या वर्षानंतरही आहे त्या स्थितीला आहे, तो बदल होत नाही आदिवासींमध्ये, आणि त्यांचाही निधी तुम्ही पळवतात, हे अत्यंत चुकीचं आहे, हे असंवैधानिक आहे. कारण संविधानाने आम्हाला बजेटमधलं आमच्या हक्काचा वाटा सांगितलेला आहे. तो वाटा जर आमचा पळवला जात असेल आणि आमचा मंत्री मूकपणाने बोलत पाहत असेल तर हे समाज याच्यापुढे सहन करणार नाही. म्हणून Birsa Kranti Dal महाराष्ट्रामध्ये या विरोधामध्ये मोठं आंदोलन करेल आणि या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर, आपण आमच्या Birsa Kranti Dal YouTube चॅनलवर नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात, कधी संस्कृतीवर, कधी विविध समस्यांवर, तर कधी आमचे काही आदिवासींचे प्रश्न असतील आणि वेगवेगळ्या विषयावर आपण नेहमीच आम्हाला अशी सखोल अशी माहिती देत असतात. आजसुद्धा आपण जो महाराष्ट्रात आमच्या जो आदिवासींच्या निधीवर इतर म्हणजे डल्ला मारलेला आहे या महाराष्ट्र शासनानं, त्याच्यावर आपण खरोखरच एक मौलिक मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल मी Birsa Kranti Dal YouTube चॅनलच्या वतीने आपल्या आभार व्यक्त करतो आणि आपलं धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
जय बिरसा, जय भीम.